या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथं महाराष्ट्रातील पहिलं पंच्याहत्तर वडाच्या झाडांचं नमो पार्क उभारण्यात आलंय. या उपक्रमाचा प्रारंभ सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांनी वन विभागाच्या जागेत वन्य प्राण्यांसाठी हॉस्पिटल उभारण्यासाठी शासन स्तरावर आणि सी एस आर फंडातून सहकार्य करण्याची ग्वाही दिली. गडमुडशिंगी ग्रामपंचायत, वन विभाग आणि भाजपच्या वतीनं एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत पंच्याहत्तर वडाची झाडं लावून नमो पार्कची निर्मिती करण्यात आली आहे. या कार्यक्रमात खासदार धनंजय महाडिक यांनी सतरा सप्टेंबरपासून सुरू असलेल्या विविध लोकाभिमुख उपक्रमांची माहिती दिली. पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण संदेश देत पंच्याहत्तर किलोमीटर सायकल प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक पंडित माळी यांचा सन्मान करण्यात आला. बांधकाम कामगारांना साहित्याचं वाटपही करण्यात आलं. भविष्यात प्रत्येक कोल्हापूर दौऱ्यात गडमुडशिंगीच्या नमो पार्कला भेट देणार असल्याचं आशिष शेलार यांनी सांगितलं.